नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असा आदतचं मैदान पार पडतंय, सद्गुरू शांतीदास महाराज केसरी. आणि या मैदानात बऱ्याच दिवसांनी महाराष्ट्राची लाडकी जोडी एकत्र आली. ज्या जोडीवर संपूर्ण महाराष्ट्र प्रेम करतो अशी जोडी महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व, प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर आणि महाराष्ट्राचा लाडका वेगाचा शेवट सर्जा हा जोड बऱ्याच दिवसांनी एकत्र आला. सर्जाला साथ दिली सचिनने. गटाला पळत असताना तुफान स्पीड लागतंय आणि सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र. त्यानंतर बक्षीस पुकारण्यात आलं. विठ्ठल नाना यांना तब्बल 51,000 रुपये कोणी पुकारलं? तर मित्रांनो, सानिका संदीप कारंडे सोमन तलेगावकर यांनी. यावरून समजतंय विठ्ठल नाना आणि सर्जावर किती प्रेम आहे. नक्कीच आज या जोडीने गुलाल घ्यावा हीच इच्छा सर्जा अमी सचिनला, तसेच विठ्ठल नानांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, अशाच नवीन अपडेटसाठी आताच लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. That's it.